संजय राठोडवर कारवाई व्हायसाठी जोरजोरानं महाविकास आघाडीचं सरकार असताना आणि आता नसतानाही सुद्धा अ, chitra wagh मोठ्या प्रमाणावर मात्र न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती, मात्र त्यांनी आता मागे घेतली आहे. तुमची काय प्रतिक्रिया आहे?
मला असं वाटतं चित्राताईंनी चुकीचं केलेलं आहे. चित्राताईंचा स्वभाव आहे विचित्र वागणं. सातत्याने त्या आकार तांडव विचित्र वागणं त्यांचं सुरूच राहतं आणि या खोके सरकारचे खोके त्यांना मिळालेले दिसत आहेत, म्हणून त्यांनी त्यांची बाजू पलटलेली आहे. एकंदरीत असंच म्हणावं लागेल. चित्राताई अवास्तविक नेहमीच बोलत असतात आणि आत्ता अवास्तविक वागतात पण आहेत. इतर वेळेला महिलांचा आव आणणाऱ्या चित्राताई आज सगळं काही विसरून खोक्यांच्या मागे लागलेलं आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही.
ते या की मुख्यमंत्री करणार तर संपूर्ण पक्षच आणला असता असं अजित पवारांनी म्हटलेलं आहे. आणि मी सिनियर आहे, नव्वदच्या बॅचच्या, असं देखील अजित पवारांनी मिश्किल हे केलं.
आता अजितदादांवर मी काय बोललं पाहिजे? अजितदादांना काय वाटतंय, काय केलं असतं, काय नाही करायला पाहिजे होतं, खरं जे केलं ते नाही करायला पाहिजे होतं असंच मी म्हणेल.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.